सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
नांदणी हायस्कूल नांदणीचे तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत घवघवीत यश. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी व जिल्हा क्रीडा परिषद कोल्हापूर यांचे संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय शालेय शासकीय बुद्धिबळ क्रीडा स्पर्धा दिनांक 8/9/2024 रोजी तेरवाड येथे पार पडल्या. या स्पर्धेत 14 वर्षाखालील मुलींच्या गटात कुमारी संस्कृती मनोजकुमार सुतार, इयत्ता आठवी, हिने प्रथम क्रमांक मिळवला व कुमारी सिद्धी प्रदीप बुबणे, इयत्ता सातवी, हिने पाचवा क्रमांक मिळवला. या खेळाडूंची दिनांक 19/9/2024 रोजी केरली, तालुका पन्हाळा येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सदर खेळाडूंचा मुख्याध्यापक श्री PB. Upadhyay sir यांच्या हस्ते बुके देऊन सत्कार करण्यात आला. सदर खेळाडूंना शाळा समितीचे अध्यक्ष श्री न. म. अस्वले शाळा समितीचे सर्व सदस्य, सल्लागार समितीचे सदस्य, व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक श्री PB. Upadhyay sir, पर्यवेक्षिका सौ S. A. Desai madam, technical व कॉलेज विभाग प्रमुख श्री RS. Patil sir यांचे प्रोत्साहन मिळाले. तसेच जिमखाना विभाग प्रमुख श्री SV. Patil sir यांचे मार्गदर्शन लाभले व सौ NS. Koli madam, VD. Kaneri madam, Shri SM. Garad sir, Shri SM. Parit sir यांचे सहकार्य मिळाले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.